जनसुनावणी न झालेल्या प्रकल्पावर मेहरबानी का? मांदिवली मायनिंग प्रकल्पामुळे शेतीचे नुकसान, ग्रामस्थांच्या आरोग्यालाही धोका. तालुक्यातील मांदिवली येथील प्रकल्प हा जनसुनावणीपासून वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी या प्रकल्पाबाबत झालेली जनसुनावणी स्थानिकांच्या विरोधामुळे स्थगित करण्यात आली होती. मात्र त्यानंतर येथील स्थानिकांच्या भावना समजून घेण्यासाठी जिल्हा प्रशासनाने एकदाही स्वारस्य दाखवले नाही, अशी खंत देखील येथील नागरिक व्यक्त करीत आहेत. जनसुनावणी न झालेल्या मांदिवली मायनिंग प्रकल्पावर शासन एवढे मेहरबान का, असा सवाल येथील नागरिक उपस्थित करीत आहेत. सुनावणी न होता तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मांदिवली येथील प्रस्तावित मांदिवली प्रकल्पाला शासनाची पर्यावरणपूरक मंजुरी मिळाली आहे. मात्र मागील पंधरा महिने या प्रकल्पाला विरोध करणाऱ्या स्थानिकांच्या भावनांचा विचार न घेता हा प्रकल्प लादला जात आहे, असे मत ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे. येथील भूमिपुत्रांना व शेतकऱ्यांना देशोधडीला लावून हा प्रकल्प नेमका कोणाच्या फायद्यासाठी राबवला जात आहे, असे एक न अनेक प्रश्न येथील ग्रामस्थांना उठावानंतर समोर येत आहेत. डंपरमुळे येथील गावातील घरांना गेलेले तडे, येथील धुळीचे साम्राज्य, या प्रकल्पामुळे प्रदूषित झालेले जलस्रोत, परिसरातील रस्ते, पुलांची झालेली दुरवस्था, पारंपरिक शेती व बागायती यांची झालेली दुरवस्था यांमुळे येथील ग्रामस्थ त्रास त्रस्त झाले आहेत. या धुळीचा त्रास येथील लहान मुलांच्या आरोग्यावर होत आहे. त्याचे दूरगामी परिणाम पुढच्या काही दिवसांत दिसून येणार आहेत. मायनिंगमुळे दुबार शेती करणे लोकांनी सोडून दिले आहे.
थांब, याला घेऊन चाललाय की काय?
घेऊन चालला वाटतं याला.
हा, अरे याला घेऊन चाललाय वाटतं.
हो.
हम्म? हा बघ ना समोर गाडी ती बघ. म्हणून तर गाड्या थांबवलेल्या आहेत ना. काय माहिती हा कुठं चाललाय लगेच त्याच्या पाठीमागं, काय समजाही नाही.
याला घेतला नाही त्याने.
घेतलं.
हम्म.
ह्यानी कशाला एक.
थोडे हा बघ, देवानंद आला बघ. जा आता अर्ध्या. अरे ये लवकर ये. अरे ये लवकर ये मिलिंद, ये लवकर. लवडे गाडी देख ना, आरटीओ का उधर हो.